वसुंधरा अभियान माझी वसुंधरा अभियान.
नमस्कार, आता आपण पाहणार आहोत आकाश हा थीमॅटिक एरिया. आणि आकाश हा थीमॅटिक एरिया पाहताना आपण एम I एसमध्ये आपल्याला काय काय डॉक्युमेंटेशन्स लागणार आहेत आणि कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज आहे ते आपण आता बघूया. तर आपण हा आकाश या थीमॅटिक एरियावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा काहीसा सरफेस ओपन होतो. त्यानंतर आपण आता पहिलं बघूया की ई प्लेज नोंदणी आणि पूर्तता. जर पहिला आपल्याला विचारलं गेलेलं आहे इथे की वैयक्तिकरित्या तुम्ही किती ई प्लेजेस घेतल्या त्याची आपल्याला इथे संख्या नमूद करायची. समजा मी वैयक्तिकरित्या इथे शंभर ई प्लेजेस घेतलेले आहे, त्याची पूर्तता जी आहे ती फक्त मी आमच्या इथे फक्त पंच्याहत्तर लोकांनीच केली आहे, सिंगल वैयक्तिकरित्या त्याची पूर्तता जी केली आहे ती पंच्याहत्तर लोकांनी केली असेल तर इथे डायरेक्ट तुमची टक्केवारी ऑटो कॅल्क्युलेट होऊन इथे येणार आहे. तसंच दुसरीकडे आपल्याला विचारलं आहे की तुम्ही गटामध्ये किती जणांनी ई प्लेज घेतल्या, किती जणांच्या संख्या नमूद आहे तिथे, तर आपल्याला इथे नोंदणी सांगायची की किती जणांनी गटामध्ये ई प्लेज घेतलेल्या आहेत. नव्वद गटांनी ई प्लेजेस घेतल्या, त्यातल्या पंच्याहत्तर जणांनी ई प्लेजेस पूर्ण केल्या, पंच्याहत्तर गटांनी ई प्लेजेस पूर्ण, त्याची टक्केवारी जी आहे ती इथे ऑटो कॅल्क्युलेट करून येणार आहे. ई प्लेजच्या पोर्टलवर गेल्यावर जो काय आपल्याला ई प्लेजचा डॅशबोर्ड दिसतो त्या डॅशबोर्डचा आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तो स्क्रीनशॉट पी डी एफ स्वरूपात आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. नंतर ही माहिती सेव्ह ड्राफ्ट करायची, येस करायचं, ओके करायचं आणि पुढच्या इंडिकेटरवर जायचं. तिथे तुम्हाला आता विचारलं गेलेलं आहे की फाय पॉईंट टू मध्ये समाज माध्यमांचा वापर करून माझी वसुंधरा अभियानाची जनजागृती. आता इथे तुम्ही बघाल तर पहिलं दिलेलं आहे की तुम्हाला फेसबुक, तर फेसबुकमध्ये काय विचारलंय की तुमचं फेसबुक अकाउंट आहे का, जर हो असेल तर तुम्हाला येस हा पर्याय निवडायचा आहे आणि जर नसेल तर तुम्हाला नाही हा पर्याय निवडायचा आहे. पण जर तुमचं फेसबुक अकाउंट असेल आणि तुम्ही येसवर क्लिक केलं तर तुम्हाला इथे तुमच्या सक्रिय फेसबुक अकाउंटची लिंक टाकायची आहे. म्हणजे काय, तुमच्या प्रोफाईल लिंक जी आहे फेसबुकची ती इथे तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही किती पोस्ट केल्या, माझी वसुंधरा हॅशटॅग हा हॅशटॅग वापरून तुम्ही फेसबुकवर किती पोस्ट केल्या त्या पोस्टची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे. त्यानंतर इथे समजा तुमचे फॉलोअर्स किती आहेत विचारले तर तुम्ही इथे तुम्ही टाकू शकता की बाबा आमचे इतके इतके फॉलोअर्स आहेत फेसबुकवर. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपलं जे फेसबुक अकाउंट आहे त्या फेसबुक अकाउंटच्या प्रोफाईलचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि त्याची पी डी एफ बनवायची आणि आपली इथे अपलोड करायची आहे. ते केल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी आपल्याला सेम तसंच विचारलं आहे की तुमच्याकडे यूट्यूबचं अकाउंट आहे का, असेल तर येस म्हणायचंय, नसेल तर नाही म्हणायचंय. असेल तर यूट्यूबच्या अकाउंटची तुम्हाला इथे लिंक अपलोड करायची आहे. तुम्ही किती व्हिडिओज यूट्यूबच्या हॅशटॅग माझी वसुंधरा हा हॅशटॅग वापरून केल्या तर त्या तुम्हाला इथे टाकायच्या आहेत. आणि तुमचे सबस्क्रायबर किती आहेत, तर तुमचे सबस्क्रायबर्स असतील समजा हजार, तर हजार सबस्क्रायबर्सची तुम्हाला इथे संख्या टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही यूट्यूब चॅनल जो तुमचा आहे त्या यूट्यूब चॅनलचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, प्रोफाईलचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, त्याची पी डी एफ तयार करायची आहे आणि ती पी डी एफ आपल्याला इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर तिसरं आपल्याला विचारलं गेलं की तुमचा इंस्टाग्राम अकाउंट आहे का, जर असेल तर हो म्हणायचंय, नसेल तर नाही म्हणायचंय. जर तुमचं हो म्हण असेल आणि तुमचं जर इंस्टाग्राम अकाउंट असेल तर तुम्हाला काय करायचंय, त्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईलची लिंक इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर हॅशटॅग माझी वसुंधरा असा हॅशटॅग वापरून जर तुम्ही काही पोस्ट केली असेल इंस्टाग्रामवर तर त्या किती पोस्ट केल्या त्याची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे आणि तुमचे इथे फॉलोअर्स किती आहेत ते तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. ओके, ते केल्यानंतर तुमच्या इंस्टाग्रामच्या खात्याचा स्क्रीनशॉट म्हणजे काय की तुमचं जे काही प्रोफाईल आहे इंस्टाग्रामचं अकाउंटचं, त्या इंस्टाग्राम अकाउंटचं तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचं आहे, त्याची पी डी एफ बनवायची आहे आणि तो पी डी एफ तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर ही जी एक्सेल शीट आहे ती एक्सेल शीट तुम्हाला ऑलरेडी एम I S मध्ये दिली गेलेली आहे, ती तुम्हाला डाउनलोड करायची आहे. ती डाउनलोड केल्यानंतर एम I एसच्या एक्सेलमध्ये काय विचारलंय त्या विचारलेल्याप्रमाणे तुम्हाला तिथे माहिती भरायची आहे आणि ती एक्सेल शीट तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. लक्षात असू द्या, कोणतीही पी डी एफ जर जी तुम्ही किंवा एक्सेल शीट जी असेल ती तुम्हाला पाच एम बी पेक्षा जास्त नसली पाहिजे, पाच एम बी पेक्षा खा कमी असणं गरजेचं आहे त्या फाईल्स, तर ती आपल्याला गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे विचारलंय की तुम्ही यूट्यूब चॅनलमधून म्हणजे तुमच्याकडे जर यूट्यूब चॅनल आहे तर यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही काही फाय पॉईंट ओ साठीचा काही संकलित व्हिडिओ तयार केला आहे का, केला असेल तर तुम्हाला त्याची लिंक इथे अपलोड करायची आहे. जर समजा तुम्ही तीन ते चार काही समजा व्हिडिओ टाक केले असतील तर तुम्हाला इथे ॲड बटनवर क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही ॲड बटनवर क्लिक कराल तुम्हाला यूट्यूबला चॅनलचा व्हिडिओ लिंक टाकायला इथे पुन्हा हे ड्रॉपडाऊन ओपन होईल. तर असं तुम्ही तीन चार पाच सहा जितके काही अकाउंट व्हिडिओज असतील तर त्याच्या तुम्ही लिंक्स इथे टाकू शकता. ते सेम तुम्हाला सेव्ह ड्राफ्ट करायचं आहे, येस करायचं आहे, ओके करायचं आहे आणि पुढच्या इंडिकेटरवर जायचं आहे. पुढच्या इंडिकेटरवर तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला आता इथे विचारलं की स्पर्धा जनजागृती उपक्रम राबवून माझी वसुंधरा अभियानाची जनजागृती. तर तुम्हाला काय करायचं आहे की जर स्थानिक स्वराज्य संस्थेने पहिल्या तिमाहीमध्ये, दुसऱ्या तिमाहीमध्ये आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये जर काही उपक्रम राबवले असतील आणि त्या उपक्रमांची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे. समजा मी पहिल्या तिमाहीत ऐंशी उपक्रम राबवले, दुसऱ्या तिमाहीत पन्नास उपक्रम राबवले, तिसऱ्या तिमाहीत मी चाळीस उपक्रम राबवले, तर तुम्हाला त्या उपक्रमांची संख्या इथे नमूद करायची आहे. त्यानंतर तुमच्या हॅशटॅग माझी वसुंधरा आणि हॅशटॅग ई प्लेज असा हॅशटॅग पोस्ट केलेत फेसबुक अकाउंटवर, त्याची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची.
किती
समजा मी ऐंशी केले असतील तर मी ऐंशी टाकेन. त्यानंतर इथे तुम्ही किती व्हिडिओची किती व्हिडिओज तुम्ही यूट्यूबवर अपलोड केले हॅशटॅग माझी वसुंधरा वापरून, हॅशटॅग असा वापरून, तर नाईन्टी केले असतील तर नाईन्टी टाकायचे, नव्वद टाकायचे. इंस्टाग्रामवर जर काही तुम्ही पेजवर पोस्ट केले असतील हॅशटॅग माझी वसुंधरा असा हॅशटॅग वापरून, तर त्याची तुम्हाला पोस्ट इथे संख्या इथे नमूद करायची आहे. त्यानंतर यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या तिन्हीवर जास्तीत जास्त लाईक्स कोणत्या पोस्टला आलेत, अशा किती पोस्ट आहेत, तर समजा अशा माझ्या समजा वीस पोस्ट असतील तर मग मी त्या वीस पोस्टची संख्या इथे मला टाकायची आहे. त्यानंतर समाज माध्यमांवर किती पोस्ट ज्या आपण टाकल्या त्यातल्या किती जणांना त्या शेअर्स जास्त मिळाल्या आहेत. जर समजा सत्तर पोस्टला मला जास्तीत जास्त शेअर्स मिळाले असतील तर मला त्या सत्तर पोस्टचा आकडा इथे टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला एम I एसमध्ये एक्सेल शीट दिलेली असते, त्या एक्सेल शीटच्या द्वारे आपल्याला माहिती भरायची आहे आणि इथे ती अपलोड करायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे विचारलं आहे की तुम्ही माझी वसुंधरा फाय पॉईंट प्रसिद्धीसाठी पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर केला का.
आणि
जर आपण एखादा उपक्रम राबवत आहोत, एखादी स्पर्धा राबवत असू की एखादा कार्यक्रम घेत असू, तर त्या कार्यक्रमादरम्यान, उपक्रमादरम्यान जर आपण पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करतो आहोत, जर तुम्ही केला असेल तर तुम्हाला येस म्हणायचंय, नसेल केला तर तुम्हाला नाही म्हणायचंय. नाही म्हणालात तर कोणताही ड्रॉपडाऊन खाली ओपन होणार नाही. जर तुम्ही येस म्हणालात तर तुमचा तुमच्या इथे एका ड्रॉपडाऊन ओपन होईल, त्यात तुम्हाला विचारलंय जे काही तुम्ही पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करून जो काही कार्यक्रम तुम्ही घेतला असेल त्याचे तुम्हाला जिओटॅग छायाचित्र इथे अपलोड करायचे आहे, तेही पी डी एफ स्वरूपात. त्यानंतर तुम्हाला हे सेव्ह ड्राफ्ट करायचं आहे, हा इंडिकेटर येस करायचं आहे, ओके करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. आता फाय पॉईंट ओ फोर मध्ये आपल्याला काय विचारलंय की तरुणांचा सहभाग आणि पर्यावरण दूतांची निवड. पहिलं तुम्हाला विचारलंय की स्थानिक स्वराज्य संस्थांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या संख्या ज्यामध्ये युवक युवक गटांचा सहभाग होता, अशा तशी संख्या नमूद करायची. समजा माझ्याकडे आपल्याकडे समजा शंभर युवक सहभागी झाले, आकडा आपल्याला टाकायचा आहे. किंवा समजा गटांमध्ये युवक सहभागी झाले असतील आणि तो गटांचा आकडा पन्नास असेल तर आपल्याला इथे तसा तो आकडा मेन्शन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही Excel sheet M I S मध्ये दिलेली आहे, ती डाउनलोड करायची आहे. त्याच्या आधारे जी काही माहिती विचारली ती आपल्याला इथे भरायची आहे आणि त्यानंतर एक्सेल शीट हाही आपल्याला इथे अपलोड करायची आहे. आणि त्यासोबतच जो जे काही आपण तरुणांसोबत उपक्रम राबवले असतील तरुणांच्या सहभागीने तर त्याची तुम्हाला अपलोड करायची आहे.
पी डी एफ इथे
त्यानंतर निवड केलेल्या पर्यावरण दूतांची संख्या, जर आपण पर्यावरण दूत जर निवडलं ते किती आहेत तर ते निवडलेले पर्यावरण दूत असतील समजा चाळीस, तर त्यांची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची आहे. आणि जे काही पर्यावरण दूत निवडले त्यातले तरुण किती होते, युवक किती होते, तर समजा त्यातले युवक तीस युवक होते त्यापैकी, तर आपल्याला इथे ती संख्या नमूद करायची आहे.
कडे
त्यानंतर पहिल्या तिमाहीमध्ये, दुसऱ्या तिमाहीमध्ये आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये पर्यावरण दूतांनी किती कार्यक्रम आयोजित केले, समजा केले असतील पहिल्या तिमाहीत साठ, दुसऱ्या तिमाहीत पन्नास, तिसऱ्या तिमाहीत ऐंशी असे काही उपक्रम राबवले असतील पर्यावरण दूतांनी, त्यांची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे. त्यानंतर जिओटॅग छायाचित्र जी काही आहेत ती उपक्रमाची ती आपल्याला पी डी एफ स्वरूपात अपलोड करायची आहे. त्यानंतर आपल्याला ही Excel sheet M I S मध्ये दिलेली असते, ती आपल्याला डाउनलोड करायची आहे. त्याच्या आधारे आपल्याला ती माहिती भरणं गरजेचं आहे. ती माहिती भरल्यानंतर ती एक्सेल शीट इथे अपलोड करायची आहे आणि पुढे सेव्ह ड्राफ्ट करून येस करून ओके करून पुढे जायचं आहे. फाय पॉईंट फाय मध्ये आपल्याला विचारलंय की सार्वजनिक ठिकाणी माझी वसुंधरा तत्वे दर्शवणाऱ्या बाबींच्या माध्यमातून प्रचार प्रसिद्धी. तर पहिला आपल्याला काय विचारलंय की माझी वसुंधरा अभियान पाच मध्ये लक्ष केंद्रित करून तयार केलेले किंवा विकसित केलेल्या ठिकाणांची एकूण संख्या सांगायची. तर आपण काही असे इनोव्हेटिव्ह स्पॉट्स निर्माण केले असतील तर ती आपल्याला त्याची संख्या टाकायची आहे. ती आपल्या समजा आहे नव्वद, तर ते आपण इथे संख्या टाकायची आहे. त्यानंतर आपला कार्यारंभ आदेश आपल्याला इथे टाकायचा आहे, कार्यपूर्ण प्रमाणपत्र आपल्याला इथे टाकायचं आहे, प्रगती अहवाल आपल्याला इथे टाकायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जिओटॅग केलेले फोटोग्राफ सुद्धा टाकायचे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पी डी एफ स्वरूपात अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण समजा माझी वसुंधरा अभियान दोन, माझी वसुंधरा अभियान तीन आणि माझी वसुंधरा अभियान चार ह्या तिन्ही अभियान अभियानमध्ये जर तुम्ही इनोव्हेटिव्ह काही स्पॉट्स बनवले आणि आता त्याचं नूतनीकरण तुम्ही पाच मध्ये करताय तर असे किती ठिकाण आहेत त्यांचं तुम्ही संवर्धन केलेलं आहे, त्यांचं नूतनीकरण केलेलं आहे, अशांची आपल्याला इथे संख्या नमूद करणं गरजेचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणांची आपल्याला इथे गुगल मॅप लोकेशनची लिंक इथे टाकायची आहे. जर ती लिंक दोन पेक्षा जास्त असेल तर आपल्याला ॲड या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्या लिंक्स टाकायच्या आहेत. त्यानंतर कार्यारंभ आदेश, कार्यपूर्ण प्रमाणपत्र, आर्थिक प्रगती अहवाल आणि जिओटॅग केलेली छायाचित्रे आपल्याला पी डी एफ स्वरूपात इथे अपलोड करायची आहेत. तीन मध्ये आपल्याला विचारलं गेलं आहे की माझी वसुंधरा अभियान पाच दरम्यान जर तुम्ही काही रिसायकल केलेल्या कचऱ्यापासून जर काही नवीन विकसित नवीन नाविन्यपूर्ण विकसित ठिकाणं केली असतील, काही टाकाऊपासून टिकाऊ असं काही बनवलं असेल तर त्याची आपल्याला इथे संख्या नमूद करायची आहे. त्याची जिओटॅग छायाचित्र आपल्याला इथे अपलोड करायचे आहे, तेही पी डी एफ स्वरूपात. आणि त्यानंतर आपल्याला चौथ्या पॉईंटमध्ये विचारलं गेलं की वॉल पेंटिंग्स. आता जर तुम्ही माझी वसुंधरा अभियान पाच दरम्यान जर काही वॉल पेंटिंग्स केले असतील तर त्याची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे. जिओटॅग केलेली छायाचित्र इथे तुम्हाला अपलोड करायची आहेत आणि त्यानंतर ही जी आपल्याला एक्सेल शीट जरी भरायची आहे ती आपल्याला ऑलरेडी आपल्या एम I S मध्ये दिलेली आहे, ती आपल्याला डाउनलोड करून ठेवायची आहे. त्याच्या आधारे आपल्याला ती माहिती भरायची आहे आणि नंतर आपल्याला इथे ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर सेव्ह ड्राफ्ट करून पुढे जायचं आहे.
आपला सहावा इंडिकेटर आहे बचत गटांचा सहभाग. आपण स्थानिक स्वराज्य संस्थेत पर्यावरण विषयक उपक्रमांसाठी नोंदणी केलेल्या बचत गटांची संख्या इथे नमूद करायची आहे. समजा आपल्याकडे बचत गट असेल ऐंशी, तर त्या बचत गटांची आपल्याला संख्या इथे नमूद करायची आहे. त्यानंतर माझी वसुंधरा अभियान पाच दरम्यान बचत गटां सेवाभूमिक उपक्रमांसाठी राबवलेल्या उपक्रमांची संख्या असेल, जर उपक्रम किती तुम्ही राबवले आहेत तर त्याची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची आहे, तर ती आहे पन्नास. तर आपण तिथे ती अशी उपक्रमांची संख्या आपल्याला नमूद करायची आहे. त्यानंतर जनजागृतीसाठी राबवलेल्या उपक्रमांची संख्या बचत गटाने किती किती बचत गटांनी जनजागृतीसाठी उपक्रम राबवले त्याची संख्या इथे तुम्हाला नमूद करायची आहे. त्यानंतर जिओटॅग केलेली छायाचित्रे पीडीएफ स्वरूपात इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं गेलंय की माझी वसुंधरा पाच दरम्यान पर्यावरणीय उपक्रमांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेसोबत काही करार केलाय का तुम्ही बचत गटांचा, अशा किती बचत गट आहेत त्यांच्याशी तुम्ही करार केलाय, तर त्याची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची आहे. जर समजा मी वीस बचत गटांसोबत करार केलाय तर त्याची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्याचं कराराचं प्रमाणपत्र, करार कराराची प्रत तुम्हाला इथे पीडीएफ स्वरूपात अपलोड करायची आहे. बचत गटांचा तपशील तुम्हाला जो काय दिलाय तो एक्सेल शीटच्या फॉर्मॅटमध्ये दिलेला आहे, तो एक्सेल शीटच्या आधारे त्याच्यात माहिती भरायची आणि तो अपलोड करायचा आहे आणि सेव्ह ड्राफ्ट करून पुढे जायचं आहे. आपला नंतरचा इंडिकेटर आहे five point seven. Five point seven मध्ये आपल्याला विचारलं गेलं आहे की पर्यायी निधी मिळण्याचे मार्ग सी एस आर. आता जर समजा आपण पर्यायी निधी माध्यमांद्वारे निधी प्राप्त झालेल्या उपक्रमांची संख्या, आता आपल्याला इथे विचारलंय की तुम्हाला जो सी एस आर फंड मिळालाय त्या सी एस आर फंडातून तुम्ही किती उपक्रम राबवले त्याची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे. इथे ती संख्या नमूद केल्यानंतर तुम्हाला इथे वर्क वर्क ऑर्डर जी दिली आहे, कार्यारंभ आदेश दिलाय किंवा सी एस आर रकमेचे पुरावे काय आहेत तर ते तुम्हाला पीडीएफ स्वरूपात अपलोड करायचे. कार्यपूर्ण प्रमाणपत्र तुम्हाला इथे पीडीएफ स्वरूपात अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकूण निधी किती मिळाला आहे सी एस आर फंडचा तो तुम्हाला इथे नमूद करायचा आहे. समजा जर तुम्हाला दोन लाख पन्नास हजार हा हे मिळाला असेल, निधी मिळाला असेल तर तो तुम्हाला इथे असा नमूद करायचा आहे संख्येमध्ये. त्यानंतर जो काही निधी मिळाला आहे त्याचा तपशील जो आहे तो तुम्हाला एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये इथे अपलोड करायचा आहे. येस करून पुढे जायचं आहे. आपला फाय पॉईंट एट हा इंडिकेटर बघूया आपण आता. फाय पॉईंट एट मध्ये आपल्याला काय विचारलंय की the youth leadership for climate action या ऑनलाईन हवामान अभ्यासक्रमासाठी नोंदणी केलेल्या तरुणांची संख्या. The youth leadership for climate action या ऑनलाईन अभ्यासक्रमासाठी किती तरुणांनी नोंदणी केली त्याची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची आहे. त्यानंतर किती युवकांनी हा ऑनलाईन अभ्यासक्रम पूर्ण केला त्याची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विचारलंय वाय डब्ल्यू एस जलसंधारणाची नोंदणी केलेल्या तरुणांची संख्या, ती तुम्हाला इथे टाकायची आहे. जर समजा वाय डब्ल्यू एस साठी समजा चाळीस लोकांनी नोंदणी केली आहे तर चाळीस लोकांची तुम्हाला संख्या टाकायची आहे. त्यानंतर जर त्या जलसंधारणाची संख्या तुम्हाला इथे टाकायची आहे, जलसंवर्धन क्षमता तुम्हाला इथे लिटरमध्ये अपलोड करायची आहे संख्या. त्यानंतर मायकाने आयोजित केलेल्या हवामान कृती कार्यशाळा वेबिनार परिषद जर काही घेतली असेल तर त्यात किती तरुणांचा सहभाग होता ते तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. असं नमूद केल्यानंतर हा सेव्ह ड्राफ्ट करायचा आहे इंडिकेटर. त्यानंतर पुढच्या इंडिकेटरवर जायचं आहे, तो म्हणजे फाय पॉईंट नाईन पर्यावरण सेवा योजनेच्या शाळांचा सहभाग. जर स्थानिक स्वराज्य संस्थेतील शाळांचा संख्या, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकूण किती किती शाळा आहेत त्या शाळांचा तुम्हाला इथे संख्या टाकायची आहे. समजा तुमच्या संस्थेमध्ये चाळीस शाळा असतील तर चाळीस शाळांचं तुम्हाला इथे संख्या टाकायची आहे आणि त्यापैकी किती शाळा माझी वसुंधराच्या पर्यावरण योजने सेवेमध्ये सहभागी झाल्या आहेत त्याची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची आहे. ती संख्या नमूद केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे पर्सेंटेज ऑटो कॅल्क्युलेट होतील. मग त्यानंतर सहभागाचे प्रमाणपत्र तुम्हाला पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कार्यशाळा काही घेतल्या असतील तर त्या ऑफलाईन अभ्यासक्रमांची संख्या असेल काही तर ती तुम्हाला इथे नमूद करायची आहे. त्यानंतर डिटेल्स आपल्याला भरायचे आहेत ते कॅम्पेन्स बद्दलचे. जर काही पर्यावरणीय उपक्रम राबवण्यासाठी थीमॅटिक शिबिरे घेतली गेली असतील, मोहिमा घेतल्या असतील, उपक्रमांची संख्या तुम्हाला इथे नमूद करायची आहे तर तुम्ही इथे उपक्रमांची संख्या नमूद करू शकता. काही शिबिरे घेण्यात आली आहेत त्या शिबिरांचे तुमच्याकडे फोटोज असतील, जिओ टॅग फोटोज, ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहेत आणि ते तुम्हाला इथे अपलोड केले करायचे आहेत. त्यानंतर number of community meetings conduct by P S Y groups म्हणजे पर्यावरण सेवा योजना गटांद्वारे आयोजित केलेल्या सामुदायिक बैठका असतील किंवा कार्यक्रम असतील त्यांची तुम्हाला इथे संख्या नमूद करायची आहे. तर ती नमूद केल्यानंतर तुम्हाला इथे बैठकीचं विषयक पत्र जे आहे ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहे. त्यानंतर बैठकीचे इतिवृत्त तुम्हाला इथे पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचं आहे. त्यानंतर शाळांद्वारे राबविण्यात आलेल्या पर्यावरण सेवा योजनेचा तपशील जो काय असेल तो एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये असणार आहे आणि तो आपल्याला एक्सेलमध्ये विचारला गेलेला आहे, त्याप्रमाणे आपल्याला ती माहिती भरायची आणि एक्सेल शीट आपल्याला इथे ती अपलोड करायची आहे. अशा प्रकारे आपला आकाश हा थीमॅटिक एरिया संपलेला आहे. धन्यवाद.
वसुंधरा अभियान, माझी वसुंधरा अभियान.